आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील बालगंधर्व नाट्यमंदिर येथे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आणि रंगकर्मी यांच्या वतीने पाच नोव्हेंबर हा रंगभूमी दिन साजरा करण्यात आला. नटसम्राट बालगंधर्व यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दीपप्रज्वलन, नटराज पूजन आणि रंगभूमी पूजन करण्यात आले. ज्येष्ठ रंगकर्मी रवी फलटणकर आणि प्राध्यापक भीमराव धुळू यांच्या हस्ते राजू सव्वाशे, सव्वाशे बंधू, चंद्रकांत देशपांडे, सौ शुभदा भोगले, नृत्य दिग्दर्शक तेजस ढेरे आणि रंगकर्मी अक्षय वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय नाट्य परिषद शाखा मिरजेचे अध्यक्ष बाळ बरगाले यांनी प्रास्ताविक केले, तर निवेदन धीरज पळसे यांनी केले. यावेळी राम कुलकर्णी, डॉक्टर नवनाथ कोळी, श्रीपाद बासुदकर, मुकुंद दाते, संजय रुपलग, राजेंद्र नातू, प्रशांत गोखले, चंदना देशपांडे, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक पांडू कोरे यांच्या श्रोते, रंगकर्मी आणि श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सारांश किंदलेकर, चैतन्य चिक्कोडे, प्रज्ञा मेत्रे, सनिया विजापुरे, समीक्षा बनसोडे, समर्थ सुतार, संस्कृती नरळे या कलाकार आणि शालेय विद्यार्थ्यांनी एकपात्री कविता वाचन, नृत्य आणि गायन सादर केले.